आमदार सुभाष देशमुख तसेच आमदार विजयकुमार देशमुख यांनी एकत्र येऊन सोलापूर विमानतळाची पाहणी केली. यामुळे आता अनेक राजकीय चर्चा रंगल्या आहेत.
सोलापूरचे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख आणि माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख तसंच भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्यासह भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी सोलापूर विमानतळाची पाहणी केली. यावेळी भाजपाचे सरचिटणीस पांडुरंग दिड्डी, सरचिटणीस विशाल गायकवाड, सरचिटणीस रोहिणी तडवळकर तसंच भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, माजी सभागृह नेते संजय कोळी, प्रसाद कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. विमानतळाच्या कामाबाबत यावेळी समाधान व्यक्त करत आमदार आणि भाजपा पदाधिकाऱ्यांनी केंद्र आणि राज्य शासनाचे आभार मानले. सोलापूर विमानतळाचे टर्मिनल मॅनेजर वीरेंद्र ससी यांनी यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख यांच्यासह उपस्थित सर्वांना विमानतळाच्या कामाची माहिती दिली. बऱ्याच दिवसांनी आमदार विजयकुमार देशमुख तसंच आमदार सुभाष देशमुख हे विमानतळ पाहण्यासाठी एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळालं. एकंदरीत आता शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपतील अंतर्गत पदाधिकारी, माजी नगरसेवक एकत्र येत विद्यमान आमदारांच्या विरोधामध्ये भूमिका घेतल्याची चर्चा असताना यातच दोन्ही आमदार देशमुखांनी विमानतळ येथे एकत्र येऊन पाहणी करत भेट घेऊन नेमकी कोणती चर्चा केली यावर आता राजकीय चर्चांना उधाण आल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
मोठ ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.